श्री स्वामी समता नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत गुरुपौर्णिमा तर या गुरुपौर्णिमे निमित्त आपल्याला अकरा दिवसांची अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहेत ही सेवा केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, कठी कठी ही पूर्ण होते तसेच या सेवेने सर्व संकटातून दुःखातून अडचणीतून मार्ग मिळतो अशी ही स्वामींची अतिशय उच्च कोटीची सेवा आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञातरूपी अंधकार हा दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असतं आता गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतरनं लोक वेगवेगळ्या पद्धतीने ही साजरी करत असतात गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात तर आता बऱ्याच जणांनी स्वामींची एकवीस दिवसांची सेवा जी आहे तर ती सुरूसुद्धा केलेली असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची एकवीस दिवसाची सेवा ही सांगितली होती एकवीस दिवस आपण स्वामींची कोणती सेवा करू शकतो याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा दिवसांची सेवा सांगणार आहेत बऱ्याच ताईंना दादांना मावशींना काकांना ही, तरती का ही, का ही, का ही सेवा जी आहे तर ती करायची होती परंतु काही कारणास्तव काही सुतक असेल कुणी बाहेरगावी गेलं असेल किंवा घरामध्ये काही अडचणी असेल तर या सर्व कारणांमुळे जर त्यांना एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही नक्कीच आत्ता अकरा दिवसांची स्वामींची ही सेवा जी आहे तर ती करू शकता <imitation> ही सेवा केल्याने स्वामी साक्षात प्रसन्न होतात आपल्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या या सेवेने पूर्ण होतात ही सेवा केल्याने सर्व संकटातून दुःखातून अडचणीतून स्वामी आपल्याला मार्ग देत असतात यामुळे आपल्याला गुरु पौर्णिमेपर्यंत स्वामींची ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती करायची आहे जर तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये असेल त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळत नसेल किंवा सतत तुमच्या मागे अडचणी लागत असेल सतत काहीतरी दुःख येत असेल एकामागून एक तुमच्यावरती दुःख येत असेल संकट येत असेल तर या सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी स्वामींची ही सेवा अतिशय उच्च कोटीची मानली जाते त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल मग ती इच्छा नोकरीप्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल लक्ष्मीप्राप्तीबद्दल असेल मुलांच्या प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही स्वामींची सेवा जी आहे तर ती करू शकता ही सेवा केल्याने स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात आणि म्हणून ही सेवा जी आहे तर ती केली जाते आता पहिली सेवा तुम्हाला करायची आहेत गुरुचरित्र सारा अमृत तर बघा तुम्ही गुरुचरित्रसारा अमृताचे अकरा पारायण जे आहेत तर ते देखील तुम्ही एकवीस तारखेपर्यंत करू शकता म्हणजे तुमचे अकरा पारायण जे आहेत तर ते पूर्ण होतील अकरा जुलै ते एकवीस जुलै अशी तुम्हाला अकरा दिवसांची ही सेवा करायची आहेत प्रत्येक दिवशी तुम्हाला संपूर्ण ग्रंथाचा पारायण जे आहे तर ते करायचं आहे जर तुम्हाला एकवीस एक अध्याय एकाच दिवशी वाचणं शक्य नसेल तर तुम्ही या अकरा तारखेपासून दररोज या गुरुचरित्र सारा अमृतमधले तीन तीन अध्याय जे आहेत तर ते देखील तुम्ही वाचू शकता यानंतर स्वामींची दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप तर पहा आपल्याला या अकरा दिवसामध्ये दररोज स्वामींच्या अकरा माळींचा जप हा करायचा आहे हा अकरा माळींचा जप जो आहे तर तो मनातील कितीही कठीणातील कठीणेच्छा ही पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावी जप मानला जातो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला अकरा माळी जप जो आहे तर तो करायचा आहे हा जप तुम्ही तुळशीच्या माळेवरती सुद्धा करू शकतात तर आपल्याला अशा पद्धतीने हा अकरा माळेंचा जप जो आहे तर ही सेवासुद्धा तुम्ही करू शकता परंतु आता ज्यांना अकरा माळी करणं शक्य नसेल अशाने दररोज कमीत कमी एक माळ जरी जप केला तरीही चालेल याने सुद्धा तुमच्या मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल यानंतरनं पुढची सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र तर बघा तारक मंत्र हा स्वामींचा इतका प्रभावी आहे की या मंत्राचा आपण पठण केल्याने सर्व संकटातून त्रा दुःखातून अडचणीतून त्रासातून आपण मुक्त होत असतो स्वामी आपल्याला या सर्व संकटातून मुक्त करत असतात आणि म्हणूनच तुम्ही तारक मंत्राचं पठणसुद्धा करू शकता आता तुम्ही तारक मंत्र हा अकरा जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत दररोज घरामध्ये तीन वेळा या तारक मंत्राचं पठण करू शकता ज्यांना तीन वेळा हे तारक मंत्राचं पठण करणं शक्य नाही अशांनी दररोज एक वेळा या तारक मंत्राचं पठण केलं तरीही चालेल तारक मंत्राचं पठन करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामींची पूजा ही करून घ्यायची आहेत यानंतरनं स्वामींपुढे आपल्याला आसन टाकायचं आहे एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे उजव्या हाताचं करंगळी जवळचं बोट अनामिका हे बोट तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे तारक मंत्राचं पठण केल्यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पा पाणी घरात सर्वने तीर्थ म्हणून प्यायचं आहे तसेच काही पाणी हे तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे असं केल्याने आपलं कुटुंब जे आहे तर ते संकटमुक्त होत असतं दुःखातून मुक्त होत असतं घरातल्या सर्व अडचण ज्या आहेत तर त्या दूर होतात घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते तर तुम्ही ही एक सेवासुद्धा स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी नक्कीच करू शकता त्याचबरोबर पुढची सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र बघा गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय प्रभावी मानला जातो ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या घरामध्ये कधीही कुठले दुःख संकट हे येत नाही म्हणून तुम्हाला अकरा जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करायचं आहे फक्त एकदा हे पारायण करून बघा आणि तुम्हाला स्वतःलाच त्याचा अनुभव जो आहे तर तो येईल ही ये दत्त सेवा आहेत आणि ही सेवा करत असताना तुम्हाला ब्रह्मचार्य जे आहे तर ते आवर्जून पाळायचं आहेत घरामध्ये तुम्हाला मांसाहार जो आहे तर तो करता येणार नाहीत त्याचबरोबर कांदा लसून तुम्हाला जे ठेवून ही सेवा करायची आहेत हे सर्व नियम पाळून तुम्ही नक्कीच या गुरुचरित्राचा पारायण जे आहे तर ते करू शकता आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही अशाने गुरुचरित्र ग्रंथामधला अकरावा अध्याय जो आहे तर तो पठन करायचा आहे नित्यनेमाने सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला एक वेळ ठरवून घ्यायचे आहे आणि त्यावेळेमध्ये तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधला अकरावा अध्यायाचं पठन करायचं आहे अकरावा अध्याय हा वाचल्याने सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात सर्व संकट दुःख हे नष्ट होते तर अशी ही स्वामींची तुम्ही सेवा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच करू शकता अकरा दिवसांची ही प्रभावी सेवा करून पहा याचं तुम्हाला निश्चितच फळं प्राप्त होईल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ